दिव्यांग मुलांना ज्ञानदान सर्वात मोठे दान. पारोळा येथे दिव्यांग मुलामुलींची निवासी शाळेत फळ वाटप. पारोळा. दिव्यांग मुलांना सांभाळणे म्हणजे त्यांचे आई वडील होऊन त्यांचा सांभाळ करणे. वयाने वाढ होऊनही समज यायला त्यांना खूप उशीर लागतो. मात्र त्यांना बालपणापासूनच शिक्षक त्यांना आपल्या मुलांसारखे जीव लावून त्यांना ज्ञानदान करणे सर्वात मोठे पुण्य आहे, असे मत पारोळा येथील चामुंडा माता बहुउद्देशीय विकास परिसर धुळे संचलित परिश्रम दिव्यांग मुलामुलींची निवासी शाळेत एकलॅब संघटनेचे संस्थापक अध्यक्ष करोले यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त श्री उदयकुमार खैरनार यांनी आपले मत व्यक्त केले. या प्रसंगी भटू पाटील, शरद शेवाळे, सुनील पाटील, संजय मुसळे, किशोर सूर्यवंशी, अमोल शहा, दत्तप्रसाद बडगुजर, महेश जैन, मनोज सूर्यवंशी, महेंद्र साळुंखे, श्रीमती लता पाटील, श्रीमती श्रुती शिंदे, श्रीमती प्रतिभा पाटील आदी मान्यवरांनी शाळेला सदिच्छा भेट देत मुलांना फळ वाटप केले. त्यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर योगेश रघुनाथ महाजन यांनी उपस्थिती प्रमुख मान्यवर यांचे स्वागत केले. शाळेतील दिव्यांग विद्यार्थ्यांना थर्मास भेट दिला व विद्यार्थ्यांना फळ वाटप मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आले. शाळेची माहिती शाळेचे मुख्याध्यापक मनीष जाधव यांनी दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रदीप पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन जगदीश सोनवणे यांनी केले. त्यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते.